कराडच्या पाणी प्रश्नावर आमदार पृथ्वीराज चव्हाण ॲक्शन मोडवर. पाणी जपून वापरण्याचे कराडकरांना केले आवाहन. जुन्या योजनेतून निम्म्या कराडकरांना लवकरच होणार पाणीपुरवठा. कराडच्या पाणी प्रश्नावरून माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी प्रांताधिकारी, कराड नगरपालिका, हायवे अधिकारी यांच्यासोबत मीटिंग घेऊन तात्काळ पर्यायी व्यवस्थेचा आढावा घेतला. यामध्ये कराडकरांना टँकरची संख्या वाढवून पाणीपुरवठा सुरू ठेवावा लागणार असून पर्यायी व्यवस्था म्हणून पुलावरून 500 mmची नवीन पाईपलाईन तात्काळ टाकण्याची सूचना आमदार चव्हाण यांनी केली. यासह अन्य पर्यायी मार्गावर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीस प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, कराड नगरपालिका मुख्याधिकारी शंकर खंदारे, MGPचे अधिकारी, DP Jain कंपनीचे अधिकारी, प्रदेश युवा काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, कराडचे माजी उपनगराध्यक्ष जयवंतराव पाटील, कराड शहर काँग्रेस अध्यक्ष ऋतुराज मोरे, जाकीर पठाण, मनोहर शिंदे, अशोकराव पाटील, प्रदीप जाधव, श्रीकांत मुळे, राहुल चव्हाण, इंद्रजित चव्हाण, राजापुरे, संजय ओसवाल, साहेबराव शेवाळे, गणेश गायकवाड आदींसह कराड शहरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी कराड शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी माजी मुख्यमंत्र्यांनी विविध पर्याय सुचवले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
कराड शहराला जिथं पाणीपुरवठा होणार नाही तिथं टँकरनी आपत्कालीन पाणीपुरवठा करण्याचे योजना केलेली आहे. कराडच्या नागरिकांनी पाणीचा जपून वापर करावा. टँकरनी पाणी मिळाल्यास ते उकळून प्यावं. रोगराईचे दिवस आहेत. तो पहिला तातडीचा उपाययोजना म्हणजे टँकरनी पाणी पुरवठा करणे. दुसरा उपाय म्हणजे कराड शहराच्या पाणी पुरवठ्याला जी जुनी वॉटर वर्क्सची योजना होती, जी 2018मध्ये स्थगित करून नव्या योजनेकडे आपण हस्तांतरित केली होती, ती जुनी योजना ही कार्यान्वित होईल का याचा प्रयत्न चालू आहे. त्याचे दोन्हीही जे पंप आहेत ते रिपेअर करून किंवा त्याचं मेंटेनन्स करून ते पंप चालू करून कराड शहराला निम्मा पाणी पुरवठा होईल इतकी क्षमता आज संध्याकाळी 8 ते 9 वाजतापर्यंत चालू होईल. हा दुसरा मार्ग आहे. तिसरा, जी कराड शहराची पाणी पुरवठा योजना किंवा जी पाईपलाईन आहे, जी पुराच्या पाण्यामुळं ती अंडरग्राऊंड पाईपलाईन होती, नदीच्या पात्राच्या खालून पाईपलाईन जात होती, ती पुराच्या प्रवाहामुळं ती उद्ध्वस्त झालेली आहे. ती त्वरित रिपेअर करणं हा तिसरा पर्याय आहे.
आणखी चौथा पर्याय आहे की कराड शहरामध्ये शुक्रवार पेठेमध्ये जे जुने वॉटर वर्क्स होते त्यालाही कार्यान्वित करता येईल का आणि तोही बॅकअप योजना म्हणून आपल्याला चालू ठेवता येईल का, हा चौथा पर्याय आहे. मला खात्री आहे की आत्ता मी घेतलेल्या मीटिंगनुसार अधिकाऱ्यांची माहिती दिली त्यानुसार बहुतेक 8 ते 9 वाजतापर्यंत जवळजवळ 70 ते 80% पाणीपुरवठा प्रस्थापित होईल. परंतु सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की या इमर्जन्सी परिस्थितीमध्ये, आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर 3, 4, 5 पर्याय जे काही आम्ही चर्चा केली त्यातला कुठला पर्याय लवकरात लवकर कार्यान्वित करायचा हाचा निर्णय घेऊन शासनाकडून इमर्जन्सी पाणीपुरवठा योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. धन्यवाद.